आणि कोणीही पक्षाला आम्ही बळी न पडता आम्ही स्वतंत्र आमचा निर्णय घेऊ आणि कोणालाही आम्ही आम्ही मतदान करणार नाही.
पा- मांड्याभर पाणी, मांड्याभर पाणी समजत असन म्हणजे कमरीच्या खालतं, त्या पाण्यातून ह्या पोरी कशा जाते, काय जाते, आता याचं तुम्हाला समजलं पाहिजे साहेब.
सर्व शेतकऱ्यांनी एक ठाम निर्णय घेतला की आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्व निवडणुका ज्या कोणत्या पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, याच्यावर आम्ही बहिष्कार टाकणार आहे.
नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
तिवसा तालुक्यातील निंभोरा देलवाडी गावातील शेतकऱ्यांना आपल्या शेतात जाण्यासाठी सूर्यगंगा नदी पार करावी लागत असल्याने अक्षरशः जीव मुठीत धरून ये जा करावी लागत आहे. अनेक वर्षापासून या ठिकाणी पांदण रस्त्यावर पूल किंवा बांधाऱ्याची मागणी प्रलंबित असून प्रशासनाच्या उदासीनतेमुळे शेतकऱ्यांचा संयम आता संपत चालला आहे. नदीला वर्षभर मोठ्या प्रमाणात पाणी राहत असल्याने शेतकरी, शेतमजूर आणि विशेषतः महिलांना कंबरभर पाण्यातून चालत जावे लागते. शेती कामासाठी जाणाऱ्या मजूर वर्गात महिलांचे प्रमाण अधिक असल्याने त्यांना या परिस्थितीचा सर्वाधिक त्रास सहन करावा लागत आहे. पाण्यातून जाताना कपडे पूर्णपणे भिजतात, त्यामुळे शेतात काम करताना अडचणी निर्माण होतात. रात्रीच्या वेळी वीज पुरवठा असताना ओलितासाठी शेतात जाणे म्हणजे धोक्याशी खेळ ठरत आहे. पाण्यात साप, विंचू सारख्या इतर जंतूंचा धोका असल्याने जीवितहानी होण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. महिलांबरोबरच वयोवृद्ध नागरिकांनाही कंबरभर पाण्यातून नदी पार करणे अशक्यप्राय झाले आहे. एकीकडे शासनाकडून लाडकी बहीण अशा घोषणा दिल्या जातात, मात्र प्रत्यक्षात महिलांना शेतात जाण्यासाठी नदीतून कपडे भिजवत चालावे लागत असतील तर हा महिलांच्या सन्मानाचा अपमान नाही काय, असा संतप्त सवाल येथील ग्रामस्थ उपस्थित करत आहे. ही परिस्थिती सहन करण्यापलीकडे गेल्याची भावना शेतकऱ्यांमध्ये आहे. प्रशासनाची दखल न घेतल्याने काही शेतकऱ्यांनी स्वखर्चातून तात्पुरत्या स्वरूपात बंधारा उभारण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र शासनाने करायचे काम शेतकऱ्यांनी स्वतःच्या खिशातून करावे लागणे ही लाजिरवाणी बाब असल्याची भावना व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांचा वाली कोणीच नाही, कोणतेही सरकार आले तरी शेतकऱ्यांची अवस्था जैसे तेच राहते, असा रोष ग्रामस्थांनी व्यक्त केला. राजकीय नेत्यांनी केवळ निवडणुकीच्या वेळी नव्हे तर प्रत्यक्ष निंभोरा येथे येऊन शेतकऱ्यांची दैनंदिनी परिस्थिती पाहावी अशी मागणी होत आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे ब्युरो चीफ सुनील गोरमाडे, तिवसा, अमरावती.
हा, मी निंभोरा ग्रामपंचायत निंभोरा देलवाडी, तहसील तिवसा, जिल्हा अमरावती येथील रहिवासी असून रहिवासी असून सुद्धा मी छोटासा कास्तकार आहे आणि आज माझं चौऱ्याहत्तर वय रनिंगमध्ये आहे.
असे हाल आम्ही जे पाहतो ते आजपर्यंतही पाहिले नाही. माझं शेत या याच अ, नदीच्या पलीकडे आहे. हा या नदीमुळं इतका आम्हाला त्रास होऊन राहिला का अप्परच्यानं नदीले पाणी राहते, नेहमीच पाणी म्हणजे मे महिन्यापर्यंत राहते. आज आमचे मुलं जाते, सुना जाते, पोरी जाते. आता हे हे गोष्ट या चार चौघात सांगायला नाही पाहिजे, पण आता सांगूशा वाटते का आज आमच्या पोरी सुना घरचे लोक अंगावरचे कपडे असे वर्त करून सा म्हणजे साडी परकर काय ते नेतले, आम्ही पैजामे वगैरे वर्त करून नदीच्या पलीकडे जातो. काय हाल आहे हे सुद्धा आम्हाला समजत नाही आणि ह्या गव्हर्नमेंट म्हणजे सरकारला सुद्धा समजत नाही दादा. याचं तुम्ही आता तातडीनं काय आहे ते आमच्या परिस्थितीकडे पहा. आम्ही स्वतः पूल बांधून राहिलो, राहिलो नाही बांधला, तुम्ही पाहून घ्या वा अलग बाजूनं हे हा पूल आम्ही स्वतः बांधला साहेब. याची काय अवस्था आहे काय नाही हे आता दुःख आमचं आम्हालाच आहे. त्याच्याच्यानं तुम्ही काय याच्यावर ॲक्शन घेता काय नाही घेत काय नाही हे आता तुमचं तुमच्यापाशी राहू द्या. फक्त मतं मागायच्याच वेळेत आमच्या इथं येऊन आमच्या दरवाज्यात येऊन आमच्यासमोर हात जोडता आणि तुमच्या समस्या आम्ही संपूर्ण करू बा. सगळ्या आमच्या घरच्या पोरीबायांना आता ते लाडक्या बहिणा दिल्या, सगळ्या दिल्या, सगळ्या का बा आम्ही सगळं बरोबर करतो, पण आमच्या पद्धतीनं जुन्या पद्धतीनं किंवा जुनं जे होतं त्या पद्धतीनं आता हे जे आम्ही पाहून राहिलो हे आमच्या डोळ्यानं पाहून नाही राहिलं. आमची एक पोरगी इथं उभी आहे, ते ते नदीच्या पा मांड्याभर पाणी, मांड्याभर पाणी समजत असन म्हणजे कमरीच्या खालतं, त्या पाण्यातून ह्या पोरी कशा जाते काय जाते आता याचं तुम्हाला समजलं पाहिजे साहेब, आम्हाला नाही. आम्ही तर रोज पाहून राहिलो, आम्हाला टाइम टेबलला आमचे डोळे सुद्धा लावून घ्यावं लागते. अशी आमची परिस्थिती आणली तुम्ही, आणली सरकारनं आणली म्हणजेच तुम्ही आणली. याच्या पलीकडे आमच्याकडून बोलणं नाही होत. आता आम्ही स्वतः पैसे करून वर्गणी करून आम्ही पूल बांधून नाही राहिलो, बांधला साहेब. आता याच्यावर काय आहे ते तुम्ही ॲक्शन घेणे. नमस्कार साहेब.
माय मी एक शेतकरी आहे आणि माझे नाव ऋषिकेश नामदेवराव निंगोट आहे, निंबोरा देलवाडी येथील. आणि गा गेल्या अनेक वर्षापासून आमचे ये जाण्याची समस्या आहे, कारण की अ, रात्रीची लाईन असल्यामुळे आम्हाला अर्ध्या रात्री शेतामध्ये मोटर चालू करण्याकरिता जावं लागते. त्यासाठी त्यासाठी नदीमध्ये काही चुकाटा असतात आणि काही क कॅनलला पाणी सुटल्यानंतर पाण्याची पातळी वाढते, त्यामुळं शेतकऱ्याला खूप कष्ट होत आहे. आणि पावसाळ्यामध्ये आम्हाला तर पूर्ण या साईडला जे जेवढे काही दोनशे ते तीनशे कास्तकार आहे त्यांना जाण्यात त्रास होते. का कारण की मी स्वतः या छाती छाती पाण्यातून गेलेलो आहे आणि त्याच्या माझ्याकडे प्रूफ पण आहे. आणि ह्या जो पूल आहे आम्ही सर्व शेतकरी शेतकऱ्यांनी जमा करून केलेले पैसे आहे.
समाधानात.
आणि त्यासाठी आम्ही हा पूल तयार केला आहे, कारण की अर्ध्या रात्री आम्हाला मोटर चालू करण्यासाठी जावं लागते आणि वेचण्याकरता बा बायांना इकडे खूप त्रास होते, त्यांना या कंबर कंबर पाण्यातून जावं लागते. त्यामुळं आम्ही हा शेत सर्व शेतकऱ्यांना मिळून हा निर्णय घेतला आहे की स्वतःच्या पैशातून काही ना काही थोडा थोडाफार काय न होईना जुगाड केलेला आहे. त्यात आम्ही खूप लोकप्रतिनिधींना सांगितलं आहे की निवेदन पण दिले आहे की हा पूल आम्हाला खूप महत्त्वाचा आहे.
वर्षापासून
क फक्त त्यांचे तो चेहरे जेव्हा दिसतात ज्यांना त्या तेव्हा त्यांना गरज असते निवडणुकीच्या वेळेस, फक्त ते येतात आणि हो आश्वासन देतात आणि हो म्हणून चालले जातात.
आता जिल्हा परिषद
किती आता यानंतर ज्या निवडणुका येईल, आम्ही सर्व शेतकऱ्यांनी एक ठाम निर्णय घेतला आहे की यानंतर ज्या काही निवडणुका येतील त्या निवडणुका ज्या आमच्या तिवसा सूर्यगंगा नदी आहे, निंबोरा मौजा, या इकडले सर्व शेतकऱ्यांनी एक ठाम निर्णय घेतला की आम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्व निवडणुका ज्या कोणत्या पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, याच्यावर आम्ही बहिष्कार टाकणार आहे.
विकास यशवंत थोटे, निंबोरा देलवाडी. आणि या पुलाची समस्या अशी आहे का पूर्वीपासूनच या नदीला पाणी राहत आहे आणि कोणचंही कोणचंही सरकार येवो, कोण्याच सरकारनं आम्हाला आश्वासन दिली नाही, दिली तरी कोणाते पाळली नाही. यांच्या व्यतिरिक्त आम्हाला हा सरकारविरुद्ध आमचा राग आहे. आम्ही ह्या रागाला बळी पडत नाही, पण त्यांनी आमचं जे काम आहे हे काम जास्तीत जास्त बुवा लक्ष देऊन करण्यात यावं. आणि इधर एक जे शेतकरी आहे, चारशे ते पाचशे शेतकरी आहे, यांना जाण्या येण्याकरता आणि बरसातचा आणि हिवाळ्याचाही त्रास पूर्णपणे होत आहे, तरी या सरकारने लक्ष देत नाही. आणि याच्यानंतर जर असे कोणचे जरी हे झाले तर आम्ही या पूर्ण मतदानावर आणि याच्यावर पूर्ण बहिष्कार टाकू आणि कोणीही पक्षाला आम्ही बळी न पडता आम्ही स्वतंत्र आमचा निर्णय घेऊ आणि कोणालाही आम्ही आम्ही मतदान करणार नाही.